जय श्रीराम. शनिवारी जे संग्राम बापू भंडारी यांच्यावरती जे हल्ला झाला आहे, त्या निषेधात आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आत्ता बाळासाहेब जे थोरात साहेबांनी जे केलं का राजकारण नाही, तर बापूंनी राजकारणाचा विषय घेतलाच नव्हता. तर ते बोलले होते का छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेले सांगत होते ते अफजल कसा पाडला, ते अफजलाचा पुळका तुम्हाला काय आहे साहेब? अफजल तुमचा कोणी पाहुणा आहे का तो? जेणेकरून तुमच्या लोकांनी बापूंवरती हल्ला केला, त्यांनी हे चुकीचं केलं आहे. तर आम्ही सगळे बापूंच्या सोबत आहेत. आणि बापूनंतर असं कधी पण काही घडलं, कुठे पण काही हो, तर आम्ही सगळे सोबत असणार. आम्ही सपोर्ट करतोय संग्राम बापू भंडाऱ्यांना. जय श्रीराम.